रंगीबेरंगी पानांचे प्लांट आपण या व्हिडिओमध्ये पाहतोय. या नुसत्या पानांमुळे आपल्या गार्डनची शोभा वाढवल्या जाते. हा क्रोटोनचा प्लांट आहे आणि पिवळी आणि हिरव्या रंगाची पानं आहे आणि हा ऊन आणि सावली दोन्हींमध्ये वाढणारा प्लांट आहे. खूप सुंदर रंगीत त्याची पानं आहेत. नुसत्या पानांमुळे खूप सुंदर दिसणारा हे झाड आहे. आणि क्रोटोनमधून दुसरी व्हरायटी मी दाखवते. क्रोटोनमधूनच ही दुसरी व्हरायटी आहे. याची अशी लांब लांब पानं आहे आणि हा पण खूप सुंदर प्लांट आहे. नुसत्या पानांमुळे सुंदर दिसणारं हे झाड आहे. ऊन आणि सावली दोन्हींमध्येही याची ग्रोथ खूप छान होते. सुंदर पानांचा रंग असलेलं होस्टा प्लांट आहे हा आणि याची हिरवी आणि पांढऱ्या रंगाचं शेड आहे त्याच्यावरती. खूप सुंदर प्लांट आहे हा. आउटडोअर पण आहे आणि इनडोअर पण आहे, कुठेही आपण लावू शकतो आणि खूप छान ग्रोथ याची होते. कोलियस हा प्लांट सुद्धा आपण रंगीबेरंगी पानांपासूनच खूप सुंदर शोभा आपल्या गार्डनला देतो आणि फार सुंदर प्लांट आहे हा. असा झुपकेदार वाढतो आणि कटिंगपासूनच लागणारा हा प्लांट आहे आणि फार उन्हामध्ये हा राहत नाही, तर सावलीची गरज या प्लांटला असते. आणि याच्यामधून बऱ्याच व्हरायट्या माझ्याकडे आहे आणि कटिंगपासून खूप छान लागतो, खूप छान ग्रोथ याची होते. रंगीबिरंगी पानांनी सुंदर दिसणारं हे झाड आहे. नुसत्या पानांपासून सुंदर दिसणारा हा प्लांट आहे कोलियस. सुंदर पानं असलेला, सगळ्यांच्या घरी असलेला मनी प्लांट हा कसाही लावा, केव्हाही लावा आणि घरामध्ये पण खूप सुंदर याची वाढ होते. नुसत्या पाण्यामध्ये लागणारा मनी प्लांट आणि आपल्या बागेची शोभा वाढवणारा, नुसत्या पानांनी सुद्धा खूप सुंदर हा प्लांट दिसतो आणि कटिंगपासून लागणारा प्लांट आहे, त्याच्यामुळे पटकनच लागतो. सुंदर पानांचा प्लांट असलेला आणि अगदी छोट्याशा पॉटमध्ये लागणारा हा स्पायडर प्लांट खूप सुंदर रंग देतो आणि आपल्या बाल्कनीची, गार्डनची, टेरेस गार्डनची खूप शोभा वाढवतो. या प्लांटमुळे आपला गार्डन खूप सुंदर दिसतो आणि पटकन लागतो.
आणि सुंदर पानांचा प्लांट असलेला क्लेडियम हा प्लांट आहे आणि सावलीमध्ये छान याची ग्रोथ होते. फार जास्त ऊन याला सहन होत नाही, त्याच्यामुळे पानं पिवळी पडतात आणि सुकून जातात. खूप सुंदर रंग या पानांचा आहे आणि पटकन लागतो. एका प्लांटपासून अनेक प्लांट याची तयार होतात. किती सुंदर रंग या पानांचा आहे. आपल्या गार्डनला शोभा आणणारा हा प्लांट आहे. रंगीबिरंगी पानांचा प्लांट असलेला वांडरिंग ज्यू खूप सुंदर आहे आणि अगदी छोट्यातल्या छोट्या कटिंगपासून हा प्लांट लागतो आणि याच्या आतमध्येच हा वाढत वाढत जातो. आणि पानांचे पण रंग ऊन आणि सावलीमध्ये ठेवल्यानंतर वेगवेगळे रंग येतात याच पानांमध्ये. तर कटिंगपासून हा लागणारा प्लांट आपल्या गार्डनमध्ये खूप सुंदर रंग चढवतो, पटकन लागणारा आणि फक्त छोट्याशा पानाच्या तुकड्यापासून लागलेला हा प्लांट आहे स्नेक प्लांट. आणि फार केअर आपल्याला याची घ्यावी लागत नाही. अगदी छोट्याशा पॉटमध्ये मी इथे लावलेला आहे आणि खूप सुंदर याची ग्रोथ झालेली आहे आणि आपल्या घराची गार्डनची शोभा वाढवणारा आहे. तर याचं एक जरी पान तुम्हाला मिळालं आणि अगदी स्वस्त किमतीमध्ये आपल्याला नर्सरीमध्ये हा प्लांट मिळून जातो. फार केअरही आपल्याला याची घ्यावी लागत नाही. याच्यामधले 2 ते 3 प्रकार माझ्याकडे आहेत, ते दाखवते. स्नेक प्लांटपासून हा दुसरा प्रकार आहे आणि याची अशी छोटी छोटी पानं निघतात एकामेकांमधून आणि नुसत्या पानापासून पण हा प्लांट लागतो. एक फक्त छोटासा प्लांट मी आणला होता आणि त्याच्यानंतर याची एवढी ग्रोथ झालेली आहे. आणि 2-3 ठिकाणी मी याची पानं जेव्हा लावली तेव्हा त्याला छान मुळं आलेली आहेत. स्नेक प्लांटनी आपला गार्डन फार सुंदर दिसतो, तेव्हा नक्की लावा. सुंदर पानांचा प्लांट असलेला फर्न प्लांट आणि हा पटकन लागतो. एका प्लांटपासून अनेक रोपं याची तयार होतात. फार सुंदर आपल्या बागेची शोभा वाढवणारा प्लांट आहे आणि जमिनीमध्ये पण याची खूप छान वाढ होते. आणि हा इथे छोट्याशा पॉटमध्ये मी लावलेला आहे आणि कुठलीही केअर न घेता हा असाच वाढत जातो. एका रोपांपासून 6 महिन्यांमध्ये 15 ते 20 रोपं तयार होतात. फार सुंदर दिसणारा पानांचा प्लांट आहे हा.
अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये 9 ते 10 वेगवेगळ्या पानांची रंग असलेल्या प्लांट पाहिलेले आहेत. ती छोट्यातल्या छोट्याशा कटिंगपासून लागणारा हा एवढ्या कटिंगपासून लागणारा प्लांट टर्टल वाईन आहे ही आणि खूप सुंदर हँगिंगमध्ये दिसतो हा प्लांट, आपल्या बागेची शोभा वाढवणारा प्लांट आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण 10 रंगीबेरंगी पानांची प्लांट पाहिलेले आहेत आणि सगळे प्लांट हे कटिंगपासून लागणारे आहेत आणि एका प्लांटपासून अनेक प्लांट तयार होणारी ही सगळे प्लांट आहेत. तर नक्की लावा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.